नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आज जन्मदिवस. 1630 रोजी शिवनेरीच्या गडावर छत्रपती यांचा जन्म झाला आणि त्या छत्रपती यांच्या जन्माचं संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक करण्यात आले आणि त्यांचे जन्मदिवस हा सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. शिवछत्रपती आदर्श होते, आदर्श राजा होते. हिंदू धर्मामध्ये असलेल्या अनिष्ट चालीरीती यांच्याविरुद्ध त्यांनी बंड केलं होतं आणि बहुजन समाजाच्या रक्षणासाठी, स्त्रियांच्या आणि शेतकऱ्यांच्या रक्षणासाठी त्यांनी कडक असे कायदे केले आणि मुघल सत्तेच्या विरोधात त्यांनी आक्रमकपणे मराठीशाहीचा झेंडा रोवला. आदिलशाही आणि निजामशाही यांचा पराभव करून पुढे त्यांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. आणि अशा या महान राज्याच्या संदर्भात बोलताना लोकांचं ऊर भरून येईल. त्यावेळेला जे राजे होते ते जनतेचा विचार करत नव्हते, परंतु छत्रपती महाराज असे एक राजे होऊन गेले की त्यांनी बहुजन समाजाला एक उद्धाराचा मार्ग दिला. शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी चांगली भूमिका घेतली. लष्कराला त्यांचं सांगणं होतं की शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही याची त्यांनी दक्षता घेतली. तसेच स्त्रियांप्रती देखील ते कठोर होते. स्त्रियांवर कोणी वाकडी नजर बघितली तर त्यांना ते सहन होत नव्हतं आणि तशा प्रकारे त्यांनी आपल्या सैन्याला देखील आदेश देण्यात आलं होतं. मोगल सत्तेच्या काळामध्ये ज्या वेळेला हिंदू धर्मामध्ये देखील अनिष्ट चालीरीती ह्या जोरात होत्या आणि त्यांना देखील बगल देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यावेळेला सती जाण्याचा प्रकार होता, परंतु शहाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जिजाऊंना देखील त्यांनी सती जाऊ दिलं नाही, यावरून ते आदर्श त्यांचा दिसून येतो आहे. तसेच हिंदू धर्मामध्ये जहाजावर, जहाज म्हणजे लाकड, जहाजावर प्रवास करणं हे मान्य नव्हते, धर्मसंगत नव्हते, तरी त्यांनी कोणच्या कल्याणच्या खाडी किनारी ब्रिटिश सत्तेच्या विरुद्ध, डच सत्तेच्या विरुद्ध, पोर्तुगाल सत्तेच्या विरुद्ध त्यांचं येणारं आक्रमण, परकीय आक्रमण परतावून लावण्यासाठी त्यांनी आरमार उभं केलं. तसेच हिंदू धर्मातून मुस्लिम धर्मामध्ये गेलेले नेताजी पालकर यांना परत धर्मांतर करून त्यांनी हिंदू धर्मात घेतला आणि स्वतःची मुलगी त्यांना दिली. तिचा मुलगीचा विवाह त्यांच्यासोबत करून एक आदर्श राजा निर्माण केला. अष्टप्रधान मंडळाची त्यांनी निर्मिती करून लोकशाहीची पायाभरणी केली. असा हा महान राजा, ज्याचा कौतुक संपूर्ण जगामध्ये होत आहे, महान योद्धा, आज त्याची जयंती आणि त्यांच्या जयंती निमित्तानं समस्त महाराष्ट्र आज मोठ्या उत्साहात त्यांची जयंती साजरी करते, देशभर त्यांची जयंती साजरी करते. त्यांचे विचार आणि आचार आजच्या तरुणांनी किंवा राज्यकर्त्यांनी घेणं गरजेचं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.